किती? चोवीस हजाराला.
चोवीस हजार.
तर मित्रांनो चोवीस हजारामध्ये चारची खरेदी, माल मस्त आहे बघा. मित्रांनो सात सांगायची ते साडेचारला मागितला होता, सहा हजारला खरेदी केली होता आणि पिलू छान बघा, माल मस्त आहे.
हे त्यांनी दोन हजार रुपये सांगितली होती, पण आम्ही सतराशे रुपयाला घेतली.
हा सतराशेला घेतले. तर मित्रांनो सात सांगायची साडेचारला माल सोडलाय, पिलू छान आहे बघा. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
पाळायला घ्यायचं.
तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये लहान पिलं आलेत बघा. गवळे पेले मित्रांनो, एक पंधरा दिवसापासून महिन्याभराचा आतला माल आहे. महिन्याचा एक पण दिसत नाही मला, त्याच्या आतलाच माल आहे टोटल. पिलं बघा, दुधावरचे बच्चे आहेत सगळे.
आठ आठ दिवसाचे
आठ आठ दिवसाचे.
तर आठ आठ दिवसाचे सांगतायत दादा ते. तर पिलं बघा कसं मित्रांनो, काही काही थोडे मोठे दिसत आहेत आपल्याला, पंधरा दिवसाच्या आसपासचे पण दिसत आहेत मित्रांनो. एक महिन्याचा आतला टोटल माल आहे मित्रांनो, अंदाजे पाहायला गेला तर बघा, काही मोठा आहे काही लहान आहे. हे बघा पिलं मोठे आहेत काही, तर माल चांगला वाटतोय, चांगली क्वालिटी आणली नेहमी sakri मार्केटला. दान ते दानचा माल आहे. काय कानाने सांगितले होते आज?
बावीस बावीसशे.
बावीस बावीसशे बोललेत का?
हा.
तर मित्रांनो बावीसशे रुपये कानाने बोललेले आहेत. पिलं चांगले आहेत, काय अडचण नाही. हो आपण कितीपर्यंत शोधा होता या ठिकाणी. पिलांची क्वालिटी तर चांगली वाटते या ठिकाणी. हे बघा लहान पिलं सुद्धा आहेत त्यांच्याकडे. जर एखादा शोधा पटला तर मी तुम्हाला दाखवून देईल मित्रांनो. तर दादांनी माल मागितला मित्रांनो, काय कानाने मागितला?
आम्ही पंधराशेने मागले जोडी.
पंधराशेला जोडी मागितली, सातशे रुपये साडेसातशे रुपये कान.
जोडी. हा हा हम्म.
तर मित्रांनो हे लहान पिलं मागताय तुम्ही, हे दोघं.
हा, हे लहान. हा.
तर हे दोघं साडेसातशे रुपये कानाने मागितले त्यांनी, पंधराशेला जोडी मागितली. काही हरकत नाही, जोडी चांगली आहे. कितीला सोडायची जोडी ती?
दोन दोन हजार बोलले त्यांना, चार हजारची जोडी.
शेवट सोडणार कितीला?
साडेतीन ला देऊन देणार.
तीन साडेतीनला सोडून देणार.
हा, साडे.
तर मित्रांनो तीन साडेतीनला सोडून देणार. पंधराशे सोळाशे सतराशे पर्यंत अपेक्षा आहे त्यांना पिलांची. जर या ठिकाणी शोधा झाला तर शंभर टक्के शोधा दाखवण्याचा प्रयत्न करू. तर या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आणलाय दादांनी. पाळण्याला एक bokad आहे मित्रांनो, एक तीन महिन्याच्या आसपासचा माल वाटतोय मला, महिन्यापासून तीन महिन्यापर्यंतचा माल आहे. काठीवाडीमध्ये माल आहे टोटल. काळ्या रंगात, काळ्या पॅचमध्ये bokad आहेत. bokad बघा, बोकड पालनासाठी चांगला माल आणलेला आहे बघा. पिलं बघा एकदा, लहान पिलं मित्रांनो, क्वालिटी पण माल आहे, पाळण्यासाठी काय हरकत नाही मित्रांनो. पिलांची बघा तीस चाळीस bokad दिसत आहेत मला, दावण मोठी. हे दादा ते पण नेहमी sakri मार्केटला येतात, मार्केटच्या जवळच उभे असतात. पिलांची क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही एकदा.
छान क्वालिटी, काय हरकत नाही, माल चांगला आणला आहे. तर दादांचा माल आहे. काय कानाने सांगितले आज?
तीन हजार प्रमाणे.
मागणी झाली काही?
हा, मागितले सव्वीसशे प्रमाणे मागितले.
सव्वीसशे प्रमाणे मागितले, दिले का मग त्यांना?
नाही, आता थोडा कमी जा राहिले सौदा.
बरोबर बरोबर, म्हणजे शे दोनशे वाढले असते तर माल सोडून दिला.
हा हा, सोडून दे.
किती माल आणलाय आज?
हे पंचवीसशे पूर्ण.
पंचवीस तीस न घेत जवळजवळ, बरोबर आहे.
हा
आज काय वाटतं ईदमुळे, आता ईद जवळ आहे, दोन तीन दिवसावर ईद आहे, मार्केट टाईट राहील का?
हा, आता तर नरम आहे थोडा.
जाईल तेव्हा समजेल बुवा. तर मित्रांनो बघा, ईद जवळ आहे मित्रांनो, दोन तीन दिवसावर ईद आहे. आता तुम्हाला देवनारचे व्हिडिओ दाखवलेच आहेत आपण तसे. तर पाहू आपण, साडेचार हजार रुपये सांगितले जोडीचे. दादांचे शोधा काय मागितले?
नाही, बाराशे रुपये, बाराशे.
जोडी नग चोवीसशे रुपये जोडी मागताय तुम्ही.
नाही, एक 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 एक.
तर मित्रांनो बाराशे रुपये कानाने मागतायत दादा ते, पंधराशे रुपये सांगायची किंमत आहे. शोधा पटला तर शंभर टक्के आपण या ठिकाणी शोधा दाखवू. माल चांगला आहे बघा, काय अडचण नाही. हे बघा पिलं सुद्धा चांगलं आहे त्या ठिकाणी, मस्त माल मित्रांनो. तर चार दाताला bokad आला मित्रांनो गावरान जातीमध्ये. पिलो का पिलो चांगला आहे. ईदसाठी माल आणलाय त्यांनी मोठा विकायला. ईद मध्ये कसं मार्केट टाईट राहतात, फुल टॉप बिलकुल आणला. पिलं चांगलं बघा. काय किंमत सांगायची?
पंचवीस हजार, पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. मागणी झाली काही? मागणी झाली का काही? कितीला मागितलं?
वीस पर्यंत.
काय अपेक्षा आहे मग?
हा, चोवीस पर्यंत.
काय अपेक्षा आहे तुम्हाला मग? एक चोवीस पर्यंत जायला पाहिजे. तर मित्रांनो पंचवीस हजार सांगायचे, वीस ला मागणी झाली सांगता येतात आणि ते चोवीस हजारच्या अपेक्षा आहे त्यांना. पिलू बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही. माल चांगला मित्रांनो, दोन दाताला पिलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दोन दाताला bokad आहे. पिलू बघा, पिलू छान आहे. ईदसाठी आणलाय त्यांनी विकायला. लांब पिलू मित्रांनो, पांढऱ्या डोक्याचा आहे bokad बघा. एक अंदाजे वजन पाहायला गेलं चाळीस किलोच्या आसपासचा माल येऊन जाईल मित्रांनो. bokad छान आहे. काय किंमत सांगायची?
वीस.
वीस हजार रुपये. मागणी झाली का काही?
नाही.
मागणी झालेली नाही अजून. कितीपर्यंत सोडायचं आहे?
अठरा.
अठरा हजारच्या अपेक्षा आहे तुम्हाला. तर मित्रांनो वीस हजार सांगायचे, अठरा हजाराच्या अपेक्षा आहे. पिलू अजून दिलेली नाही, मागणी झाली नाही. नुकतीच बाजाराला सुरुवात आहे बघा. माल चांगला नाही, काय हरकत नाही, पिलू छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये दोन दाताला bokad आलाय. पिलू बघा, पिलू छान आहे. दात चेक केलेत मित्रांनो, दोन दाती माल आहे. माल दिसायला चांगला आहे. अंदाजे वजन पाहायला गेलं तर तीस पस्तीस किलोच्या आसपास येऊन जाईल मित्रांनो. ईदसाठी आणलेला आहे त्यांनी. मार्बल शिंगांमध्ये मित्रांनो, मार्बल शिंग, मार्बल खूर मध्ये मित्रांनो. गावरानला त्यांनी दुसरा ब्रीड क्रॉस केलंय. कोणत्या जातीचा bokad आहे? कोणते जाते?
नाही, गावठी शे ना भाऊ.
गावठी. कोणता बोकड्याला लावला होता? घरना मालचे का?
हा, कर ना मग.
कोणता बोकड लावला होता नाही माहिती. तर मित्रांनो गावरानला सोजत क्रॉस केलाय त्यांनी, त्याच्यामुळे असा पिलू पडलेला आहे. कारण की मार्बल शिंग दुसऱ्या कोणत्याच ब्रीड मध्ये येत नाही मित्रांनो. बघा माल चांगला आहे, काय अडचण नाही, त्याला सांगता येत नाही. काय किंमत सांगायची दादा?
अठरा हजार सांगायचे.
अठरा हजार सांगितले. मागणी झाली का काही?
नाही.
मागणी झालेली नाही अजून. तर मित्रांनो अठरा हजार सांगतायत दादा ते. पिलू चांगला आहे, काय अडचण नाही, माल छान आहे बघा. दोन दाताला माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी काठीवाडीमध्ये दोन दाताला पिलू आलेलं आहे. माल चांगला आहे बघा, bokad चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी पण माल आहे, हाईट आहे थोडीशी, उंचीला पण छान आहे. त्या ठिकाणी गाड्यांचा आवाज खूप येतो मित्रांनो. एक नंबर पिलू आहे, पिळदार शिंग आहेत मित्रांनो. त्याला इथेसाठी आणला आणि विकायला मार्केटमध्ये. काय किंमत सांगायची?
एकवीस हजार.
एकवीस हजार रुपये. मागणी झाली का काही?
हा, साडे अठराला मागला.
काय अपेक्षा आहे मग तुम्हाला? एक
एकोणावीस पर्यंत.
एकोणीस वीस पर्यंत जायला पाहिजे बुवा.
हा.
तर मित्रांनो बघा एकवीस हजार सांगायची किंमत आहे, अठराला मागितला गेला आहे, एकोणीस वीसची अपेक्षा आहे. काय हरकत मित्रांनो, पिलू चांगला आहे, आणतोय मित्रांनो. अजून दोन दाताला bokad आहे, काठीवाडी जाते मित्रांनो. माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो चार दाताला bokad आहे बघा. गावरान जातीमध्ये बोर क्रॉस केलेला आहे आणि माल चांगला आहे, काय अडचण नाही. पाठमागे शिंग आहे त्याला. अंदाजे वजन जर पाहायला गेलो मित्रांनो एक पंचेचाळीस पन्नास किलोच्या दरम्यानचा माल उतरून जाईल जिवंत. पिलू छान आहे. काय किंमत सांगतायत आज?
पस्तीस.
मागणी झाली काही?
नाही.
मागणी झालेली नाही का अजून? तर मित्रांनो पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, अजून शोधा लागलेली नाही. माल चांगला आहे, पिलू छान आहे. काय अपेक्षा आहे?
काय तीस हजार पर्यंत अपेक्षा आहे, तीस हजार पर्यंत.
तीस हजार पर्यंत जायला पाहिजे बुवा.
हा.
तर मित्रांनो बघा पस्तीस सांगायचे, तीस हजार पर्यंत इच्छा आहे त्यांना, अजून मागणी झालेली नाही. bokad चांगला मित्रांनो, माल चांगला आणला बघा. तर नेहमीप्रमाणे दादांनी गावरान जातीमध्ये पिलू आणलेत मित्रांनो. पिलू छान आहेत, पाहण्यालायक माल आणलाय, बच्चे आहेत मित्रांनो बघा. दादा त्यांची मिसेस या ठिकाणी पिलू छान आणलेले आहेत, काय अडचण नाही मित्रांनो. एक दीड दीड महिन्याच्या आसपासचं पिलू दिसतात मला, एक ते दीड महिन्याच्या आसपासचे. माल चांगला आहे. काय किंमत सांगायची आज?
बत्तीसशे रुपये प्रमाणे.
विकलाय का काही?
हा, चार बच्चे विकले त्या.
काय कानान दिले?
एकोणतीसशे प्रमाणे दिले.
एकोणतीसशे प्रमाण दिलेले. तर मित्रांनो बत्तीसशे सांगायची किंमत आहे, एकोणतीसशे प्रमाण त्यांनी चार पिलं दिलेले आहेत. पिलू चांगले आहेत बघा, माल चांगला आहे या ठिकाणी, काय अडचण नाही. म्हणजे या ठिकाणी बार्गेनिंग होऊन जाते मित्रांनो शंभर टक्के. चांगला माल आणलेला आहे या ठिकाणी बघा, माल छान आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad आला मित्रांनो, चार दाताला माल आहे. पिलू बघा, पिलू चांगला आहे, काय अडचण नाही. अंदाजे वजन पाहायला गेलं पन्नास किलो उतरून जाईल मित्रांनो. माल चांगला आणलेला आहे आणि काय अडचण नाही. क्वालिटी सुद्धा चांगली आहे बोकडाची. काय किंमत सांगितली आज?
पंचवीस हजार. पंचवीस.
मागणी झाली का काही? कितीला मागितलाय?
बावीस एकवीस ला मागलाय.
मग काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सतरा अठरा.
सतरा अठरा पर्यंत जायला पाहिजे. तर मित्रांनो मागणी झालेली नाही अजून. पंचवीस हजार सांगायचे, सतरा अठरा पर्यंत त्यांना अपेक्षा आहे बघा. पिलू छान आहे, काय अडचण नाही. माल चांगला आणला, ईदसाठी माल आणला मित्रांनो. bokad गावरान जातीमध्ये पिलू छान आहे. तर मित्रांनो sakri मार्केटमधून दहा आणि गावरान पिलू घेतलेलं आहे मेंढा मित्रांनो. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
पाच हजार रुपये.
सात हजार रुपये. केवढ्याला घेतला तुम्ही?
त्यांनी साडेचारला दिले.
साडेचारला दिलंय. तर मित्रांनो, सात सांगायचे, साडेचारला माल सोडलाय. पिलू छान आहे बघा. तर गावरान जातीमध्ये bokad घेतला आणि महिन्याच्या आसपासचा माल आहे, पिलू छान आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
हे त्यांनी दोन हजार रुपये सांगितली होती, पण आम्ही सतराशे रुपयाला घेतली.
हा, सतराशेला घेतले. तर मित्रांनो, दोन हजार सांगायची होती, दहा आणि सतराशेला पिलू घेतलेले आहे. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. तर मित्रांनो, दोन दाताला काठीवाडीमध्ये ईदसाठी माल घेतलेला आहे. पिलू बघा, पिलू छान आहे. कुर्बानीसाठी माल घेऊन चाललेला आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
अठरा हजार सांगितलं होते दादा.
कितीला घेतलेला आहे?
तेरा हजारला.
तेरा हजारला. तर मित्रांनो, अठरा सांगायची किंमत, तेरा हजारला घेतलेला आहे. कुर्बानीसाठी माल चाललाय. पिलू छान आहे बघा. तर गावरान जातीमध्ये माल मित्रांनो, माल बघा, bokad मस्त आहे, उंच मोठा bokad घेतलाय आणि पिलू छान आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्यांना मला सात हजार सांगितले, तर आम्ही अं, त्यांना सांगितलं साडेचार पाच पर्यंत, तर आम्हाला त्याने सहा हजार पर्यंत दिले.
हा, सहा हजारला सोडलाय. तर मित्रांनो, सात सांगायची होती, साडेचारला मागितला होता, सहा हजारला खरेदी केली होती आणि पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी या ठिकाणी चार bokad घेतले गावरान जातीमध्ये. पिलू बघा, पिलू मस्त आहे. किती? चोवीस हजाराला.
चोवीस हजार.
तर मित्रांनो, चोवीस हजारामध्ये चारची खरेदी आहे. माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, sakri मार्केटमधून कुर्बानीसाठी माल घेऊन चाललेत बघा. काठीवाडीमध्ये माल आहे मित्रांनो. दाती क्या? दो दात की दोन दाताला bokad आहे. काय किंमत सांगायची होती व्यापारी?
पंधरा हजार.
उन्होंने क्या बोला था? तर मित्रांनो, वीस हजार सांगायचे होते, पंधरा हजारला खरेदी. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते मित्रांनो. ईदमुळे मार्केट फुल टाईट आहे मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.